त्याने जर निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा सुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा आभारी आहे आणि मी एवढा मतदारसंघातील एवढा मतदार मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवांचा भगिणींचा फार फार आभारी आहे ठीक आहे आमचा स्टेजवर

त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्या नेतृत्वामध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत तुम्हाला घेत मंत्रिपद त्याची शपथ घेतील देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखी काही जबाबदारी देणं की सर्वस्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय जातात असं आहे की या जरंगेने एवढ्या मोठ्या चुक्या नवे खेळ केलेले आहेत की त्याने संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सर्वात मोठा बांधव म्हणून आम्ही आणतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचं काम फसत्वावर आहे परंतु याच्या या कर्तृत्वामुळे या दरंगेच्या

क्या बताइए हुआ है आप बताएगी शपथ ली है थी। थी थी। आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आप देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारियां देना ये पूर्ण मुख्यमंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उपमुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे जो इस तरह से भी देखा जा रहा है कि धनंजय मुंडे को जब निकाला गया तो है। तो उसके बाद फिर आपको लिया गया है कहीं ये देखा जा रहा है तो उसको लेके चलिए अच्छा समाज को महाराष्ट्र कि न्याय मिला ऐसे लोगों की भावना क्या देखिए मैं ओबीसी समाज का पिछड़ों का ओबीसी और जो टी जो है इसका जो काम जो है मैं आज मैं पैंतीस साल से करता हूँ मैं कहा भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूं वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा किसेंस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैंतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग लाल लीला मैदान से लेकर पटना बेटना सब जगह जितनी भी बड़ी रैलियाँ हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी जाति जातिगणना ही जाए जी। और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान लिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज म हुआ था बाटिया कमीशन के अवहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहां हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंगेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी ने मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल चंद्रन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब ये सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना दया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज ओबीसी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और हमारी जीत हुई याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतो ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्यावर मुक्ताना तर लोक कोर्टात जायचे बाकी गेलो आणि मग कोर्ट विचारायचं की तुमच्या किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे का नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणायचो पण कोर्टात सर्व प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असताना आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळा खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंत्याजी काँग्रेसचे साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही कमिशनर कडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत पुरली नाही ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याहीपेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षखाली त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसींची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे धाकला नाही मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब ही मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यायची आहे परंतु जाता नाही कमिश्नर कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न स्ट्रेन त्याही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे तो भारत सरकार आणि राज्य सरकारांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गरीब भटका विमुक्त असेल आमचा ओबीसी से समाज असेल ज्यांना घर नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करत आहेत या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जात